ऐरोली सेक्टर 2 ज्ञानप्रसारक शिक्षण संस्था संचालित ऐरोली माध्यमिक विद्यालय ऐरोली या विद्यालयांमध्ये सन 2024 आणि 25 प्रवेशोत्सव शैक्षणिक वर्षाची सुरुवात मोठ्या उत्साहात झाली. मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. यशवंतराव प्रतिमेस हार घालण्यात आले, तर विद्यार्थी ढोल ताशांच्या गजरामध्ये विद्यालयामध्ये प्रवेश झाले. त्यानंतर मुख्याध्यापक व शिक्षकांनी सर्व विद्यार्थ्यांचे औक्षण करून त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. त्यानंतर पाचवी ते आठवीच्या सर्व विद्यार्थ्यांना शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये मोफत पुस्तक वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. नवगतांचे स्वागत करताना ज्ञानप्रसारक शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सुरेश भाऊ सकपाळ, सचिव तुकाराम नांदुगडे व सर्व संस्था पदाधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक व सर्वांच्या शुभ हस्ते सर्व विद्यार्थ्यांना लेखणी, पार्क, चॉकलेट आणि भौमितिक साहित्याचे किट भेट म्हणून देण्यात आली. विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांसाठी शाळेचा पहिला दिवस लक्षात राहावा यासाठी संस्थेने सेल्फी पॉइंट तयार केला होता. त्यामध्ये उपस्थित पालक आणि शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे फोटो काढले. तसेच शाळेचा पहिला दिवस असल्यामुळे संस्थेने शालेय परिसरात शिक्षणाबाबत आणि पर्यावरणाबाबत समाजामध्ये जनजागृती निर्माण होण्यासाठी प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले होते. प्रभात फेरीमध्ये विद्यार्थ्यांनी मुलगी शिकली प्रगती झाली, झाडे लावा झाडे जगवा, बेटी बचाव बेटी पढाव, लिहा वाचा आणि साक्षर बना अशा घोषणा देऊन परिसरामध्ये शिक्षण आणि पर्यावरण संदर्भात जनजागृती निर्माण केली. सर्व विद्यार्थ्यांना शाळेचा पहिला दिवस असल्यामुळे गोड शिरा देऊन विद्यालयात गोडवा निर्माण करण्यात आला. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक, पालक संघ, सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी दिलेल्या प्रतिक्रिया.
नाव शांभवी सचिन जाधव. मी इयत्ता 10वी मध्ये शिकणारी विद्यार्थिनी आहे. माझ्या शाळेचं नाव ऐरोली माध्यमिक विद्यालय, ऐरोली. आजचा आमचा पहिला दिवस होता. शाळेचा प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. प्रथम लेझिमचे सादरीकरण करण्यात आले. 10वीच्या विद्यार्थिनींनी उत्तम प्रकारे लेझिम सादर केले. लेझिममध्ये सगळ्यांना खूप छान वाटले. लेझिम खेळल्यानंतर सगळ्यांना विद्यार्थ्यांना पेन्सिल, लेखन साहित्य देण्यात आले व चॉकलेट देऊन त्यांचं स्वागत केले आणि त्यांना सेल्फी पॉईंट आयोजन केला होता. सर्व विद्यार्थ्यांनी सेल्फी पॉईंटवर आजचा माझा पहिला दिवस असा फोटो काढला, तर विद्यार्थ्यांना खूप चांगलं छान वाटलं असेल की यांची आठवण असेल ही की फोटोमध्ये आपला फोटो आला, तर त्यांना खूप छान वाटले. आणि विद्यार्थ्यांनी नेहमी पहिल्या दिवसापासून ठरवले पाहिजे की मी चांगला अभ्यास करेन. शाळेत येऊन शाळेत आपण शिस्तीबद्ध वागले पाहिजे आणि शाळेमध्ये आपण प्रथम अभ्यास केला पाहिजे. शिस्त पाळली पाहिजे. शाळेचं हेच खूप आणि आमची शाळा खूप छान आहे. शाळेमध्ये उत्तम प्रकारे शिक्षक शिक्षिका सगळे चांगले खूप चांगलं उत्तम शिक्षण देतात विद्यार्थ्यांना यांच्या आणि विद्यार्थी नक्की यांचा अभ्यास चांगला केला पाहिजे असं त्यांना नेहमी शिक्षकांना वाटते. एवढे बोलून माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद.
वेदांत विजय सोनवणे. मी ज्ञानदीप ऐरोली माध्यमिक विद्यालयामध्ये शिकतो. तर सर्व विद्यार्थ्यांना शाळेचा पहिला व शेवटचा दिवस आठवतो. आज पहिला दिवस होता. सर्व विद्यार्थ्यांनी लेझिम खेळून किंवा हे ढोल ताशे वाजवून आमचं स्वागत केलं व तसेच संस्थेने इथं आम्हाला पेन, पेन्सिल, हे चॉकलेट वाटण्याचे हे केले. तर एवढे बोलून दोन शब्द संपवतो.
नमस्कार, मी दर्शना समाधान साळुंखे. मी इयत्ता दहावीमध्ये शिकत आहे आणि आजचा पहिला दिवस आमच्या संस्थेने खूपच जल्लोषात साजरा केला. पहिल्यांदा लेझिमचे नियोजन केले, त्यानंतर लेखन कौशल्याचे साहित्य देऊन सगळ्यांचे स्वागत केले. असाच हा जल्लोष शेवटपर्यंत आम्ही टिकवून राहू आणि आमचा दहावीचा निकाल आम्ही एकदम चांगला निकाल देऊ दहावीचा, एवढंच.
ज्ञानप्रसारक शिक्षण संस्था आणि त्या संस्थेचे सर्व पदाधिकारी, माननीय भाऊसाहेब संपकाळ, त्यानंतर सचिव श्री नांदवडे सर, सर्व पदाधिकारी, शिक्षक अगदी सकाळी 15 जून पहिला दिवस म्हटल्यावर जवळजवळ 6 वाजेपासून सर्व कार्यरत होते. आमचे भाऊ तर सकाळी, सचिव सकाळी लवकर आले होते. त्यांचा उत्साह मुलांपेक्षाही जास्त होता. त्यानंतर मुलांचं जर आपण पाहिलं तर जवळजवळ मुलं 6:30पासून हजर होती. आम्ही 7:05ला बोलवलं तरी 6:30पासून मुलं हजर होती. मैदान मुलांनी भरून गेलेलं होतं. आज जवळजवळ 700च्या वर विद्यार्थी पहिला दिवस असून देखील हजर होते आणि मुलांबरोबर शिक्षकांचा उत्साह आणि त्या उत्साहामध्ये मुलांचा खरा आनंद म्हणजे आज मुलांना भाऊंनी, शाळेने, संस्थेने जे काही गिफ्ट वाटलं होतं, चॉकलेट होते, पेन होते, कंपासमधील साहित्य होतं आणि शिवाय महत्त्वाचं असं होतं की भाऊंनी स्वतः येऊन त्या ठिकाणी मुलांचं स्वागत केलं. सुरुवातीला ढोल ताशेच्या गजरामध्ये पालकांचं, मुलांचं स्वागत केलं गेलं, मुलांना गिफ्ट दिले गेले, सरस्वती पूजन झालं, शिक्षकांच्या तर्फेसुद्धा मुलांचं स्वागत केलं गेलं. त्यामुळे आजचा हा दिवस माझ्या अगदी लक्षात राहण्यासारखा आहे, शिक्षकांचा सुद्धा लक्षात राहण्यासारखा. पहिला दिवस असून मुलांची 700पर्यंतची संख्या, आमच्याकडे जवळजवळ 1000 विद्यार्थी आहेत, तरी आज पहिला दिवस म्हटल्यावर भरपूर विद्यार्थी आले. शिक्षकांचा, विद्यार्थ्यांचा जो उत्साह आहे यामागे सर्व संस्थेचे श्रम आहे. जवळजवळ 3-4 दिवस आधीपासून भाऊ नांदवडे सर आम्हाला अगदी सांगत होते, तयारी पूर्वतयारी करण्यासाठी ते सर्व नियोजन करत होते, मार्गदर्शन करत होते. सगळी तयारी जवळजवळ 3-4 दिवस आधीपासून चालू होती. त्यामुळे हा आनंदाचा दिवस अतिशय उत्साहात पार पडला, याचा मला खूप अभिमान वाटतो. धन्यवाद. जय हिंद.
नमस्कार. आज आमच्या ऐरोली माध्यमिक विद्यालयामध्ये 15 जून हा पहिला शाळेचा दिवस अत्यंत उत्साहात, पालकांच्या, मुलांच्या उत्साहात पहिला दिवस साजरा केला गेला. संस्थेनं मुलांचं स्वागत अतिशय चांगल्या प्रकारे केलेलं आहे. पहिला दिवस मुलांच्या नेहमीच लक्षात राहतो, यासाठी संस्थेने पेन, एक चॉकलेट, त्याचबरोबर कंपास बॉक्स अशा भेटवस्तू मुलांना देऊन नवीन वर्षाच्या शुभेच्छा संस्थेतर्फे मुलांना दिलेल्या आहेत. त्यासाठी आमच्या संस्थेचे अध्यक्ष सुरेशभाऊ संकपाळ, सचिव, सर्वच पदाधिकारी शाळेच्या प्रगतीसाठी नेहमी प्रयत्नशील असतात. त्याचबरोबर मुलांनीही आपल्या प्रतिक्रियांमध्ये शाळेच्या प्रगतीबद्दल चांगल्या प्रकारची माहिती देऊन शाळेच्या प्रगतीसाठी आम्हीही पुढच्या वर्षी याच निकालाची परंपरा टिकवू अशा प्रकारची हमी दिलेली आहे. आणि नवीन वर्षाचं अत्यंत उत्साहात स्वागत यावर्षी मुलं मुली त्याचबरोबर संस्थेनं पाठिंबा दिल्यामुळं हा कार्यक्रम अत्यंत उत्साहात आज पार पडला. नमस्कार.